महानगरपालिका महापौर पदाचं आरक्षण निघत नाही तोपर्यंत जाहीर करणार नाही, माजी आमदार कैलास गोरंट्याल. प्रभाग रचना फायनल होईपर्यंत महायुती स्वबळावर जाहीर करणार, माजी आमदार कैलास गोरंट्याल. आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार महानगरपालिका निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असून सर्वच पक्ष तयारीला लागले. प्रभाग रचना कच्च्या जाहीर झाल्या असून फायनल प्रभाग रचना झाल्याशिवाय महायुती किंवा स्वबळावर नंतर जाहीर करणार असल्याचं माहिती जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. महानगरपालिकेचा पहिला महापौर पदाचं आरक्षण निघत नाही तोपर्यंत जाहीर करणार नसल्याचं वक्तव्य भाजपचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलंय. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथं मोटरसायकल आयोजित कार्यक्रमात त्यांनी वक्तव्य केलंय.
जालना महानगरपालिका स्वतंत्र लढणार की ब- बा- महायुतीहून लढणार?
हे बघा, आता तर अ, महानगरपालिकेने वार्ड जे जे केले त्याची त्याने अ, कोणत्या मोहल्ला कुठून काय काय प्रभाग पंधरा प्रभाग तयार करून त्याने जे दाखविले त्यावर आज सजेशन किंवा ऑब्जेक्शन हे येणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा वार्ड कसं कटणार आहे की तसंच राहणार आहे, त्याच्यानंतर आपण हे बोलू की अ, युती करणार की नाही करणार. आता या या दिवशी आपण काही बोलू शकत नाही त्याबद्दल.
सगळ्यांना पहिला महापौर कोण असणार भाजपकडून?
तुम्हाला मी अगोदर हे सांगतो की जोपर्यंत महानगर अ, मेयरचे महापौरचे रिझर्वेशन निघत नाही तोपर्यंत अशी भाषा करणे योग्य नसते.